आता तुम्हाला कळलं नाही का, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी डीजे वाजतोय, एवढे हजार पाचशे दीड दीड दोन हजार लोक इथं उभी येतं आणि त्या ठिकाणी मनुष्य माणसाचं त्या ठिकाणी हे होतंय. मग यावेळेस प्रशासन काय करतंय? प्रशासनाला काय हे जाब विचारलं जाऊन येत मग? आणि मग जर असं होत असेल, police म्हणतात आम्ही प्रश परवानगी दिलेली नाहीये, तर मग तुमचे होमगार्ड तिथं कशासाठी पाठवले तुम्ही? हा हा खरं तर प्रश्न आहे. आणि मग असं होणार तर पडद्यामागं परवानगी दिली कोणी मग त्या माणसाला? बरोबर आहे की नाही? हा जो काय नंगाना सगळ्या शहरामध्ये चालला होता, याला परवानगी दिली कोणी मग? हा प्रश्न police प्रशासन सुद्धा विचारला पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि हे एकदा नाही, वारंवार असंच होतंय. जर एखाद्या गरीबाचा कार्यक्रम असता ना, यांनी घरी जाऊन त्याला फाईन मारला असता. वरच असताना चाललेले, कदाचित या माणसाने त्याला तेव्हा जर रोखलं पहिल्यांदा, जबाबदार हे पण आहे त्याला. आणि हे सगळं वरद असतावरती कारभार चाललेला आहे इथं.
फोन अटक करायला लगेच येतात.
अहो तेच सांगतोय ना, अनेक पुरावे देतात police प्रशासनाबद्दल सुद्धा. तुम्ही अशा वेळेस का त्या ठिकाणी तुम्ही वरद असं दाखवतायत? तुम्हीच सांगताय का परमिशन दिली नाही आम्ही, आणि तुम्हीच पुन्हा होमगार्ड तिथं पाठवतायत. याचा अर्थ काय आहे? कोण जबाबदार आहे त्या मिरवणुकीला?
चला
सर्वसामान्यांसाठी कायदे, राजकारण्यांसाठी काहीच नाही.
सर,
आदिवासी मरतोय मरू द्या, काय फरक नाही कोणाला इथं.
चला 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 चला.
ज्या ठिकाणी गुन्हा झालेला आहे किंवा ज्या माणसाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार कोणी आहे? सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तिथं. आता त्यांनी ती कलम पण इथं कुठल्या लोकांना समजून सांगितलं नाही बा, एकशे पाच काय आहे, एकशे सहा काय आहे ते समजून सांगायला होतं पी आय साहेबांनी. इथं D Y S P साहेबांनी समजून सांगायचं पाहिलं होतं इथं सगळ्या लोकांना. कुठल्या माणसाचं समाधान झालं सांगा बरं? अजिबात नाही. आम्ही त्यासाठीच बसलो होतो मगाशी. का नाही सांगितलं? फक्त आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते एवढं सांगितलं आणि निघून गेले ते. कोणती कलम लावली? हा अशिक्षित समाज आहे, अडाणी समाज आहे, त्याला कायद्याचं ज्ञान नाही आहे. मग तुम्ही समजून सांगा ना त्यांना व्यवस्थित.
डीजेची परवानगी घेतली नव्हती घेतली.
बरं चला, त्याच्यावर सर
डीजेची परवानगी घेतली नाही तर कसं मग?
तसं नाही साहेब, याला जबाबदार तुम्ही आहे.
त्याच्यावर सगळ्यावर सगळ्यावर चर्चा.
तुमच्यावरती काय गुन्हा दाखल केला प्रशासनावरती मला सांगा.
त्याच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. पहिला पहिला I P सीची कलम होती.
काय गुन्हा दाखल केलाय? नाही नाही, प्रशासनावरती काय गुन्हा दाखल केलाय मला सांगा.
आता ऐका ना ऐका ना, I P सीचा गुन्हा दाखल केला.
माझा प्रश्न प्रशासनावरती आहे.
चला, ते त्या त्याच्या आई वडिलांचं त्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या पण करून घ्या.
प्रशासनावरती काय गुन्हा दाखल केलेला आहे? अहो त्याच्या आई आम्ही जबाबदार आहे त्याला, आम्ही करतोय ते. परंतु आदिवासींच्या बाबतीत वारंवार असंच होतंय. police प्रशासन गरिबाच्या सोबत कधी उभा राहत नाहीये, तुम्हाला मी सांगतो.
बरं ठीक आहे, आपण आता ही ह्या वेळेस
हा, कारण गरिबाच्या विरोधामध्ये, थांबा साहेब, गरीब माणसाच्या विरोधात तुमचे लोक फोनवरती केसेस दाखल करतायत, फोनवरती केसेस दाखल करतायत तुमची लोक.
या वेळेस नाही, ऐक ऐक, फोनवर गुन्हे दाखल केले, लगेच फोन अटक, लगेच अटक लगेच अटक केली फोनवर.
आणि आज या माणसाला परवानगी नसताना एवढ्या लोकांची मिरवणूक तुम्ही काढूच कशी काय दिली?
आणि ते पण जुन्नर मध्ये बाहेर नाही,
कशी काय काढू दिली मला सांगा. याला जबाबदार प्रशासन असेल तर पोलिसांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आणि होमगार्ड पण आहेत तिथं.
का नको दाखल गुन्हे व्हायला मग? का गुन्हे दाखल व्हायला नको मला सांगा. केलेत का तुम्ही तुमच्या स्वतःवरती कारवाई?
पोलिसांनी तुमच्या स्वतःवरती कारवाई केली का साहेब? मला याचं उत्तर द्या.
हा, आता मी नाही, साहेब आहेत तिकडं, पण तुम्ही आता हा पण ठीक आहे, आता ते तिकडचं झालं ना, त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय चार लोकांवर.
हा, मग तुम्ही काय सांगताय जाऊ द्या जाऊ द्या? मग अहो तसं नाही साहेब, काळ सोकावतोय काळ. इथं पोलीस प्रशासन असल्या राजकीय लोकांना जर पाठीशी घालताय ना, त्याच्यामुळे हे काळ सोकावलेले. तर
ठीक आहे, चला बाकीचे चला बाहेर, चला बाजूला चला मित्रांनो, चला. ते त्याच्या आईवडिलांना घेऊन जायचे तिकडे हॉस्पिटलला. चला बाकीचे चला
आवाज दाबला जातो फक्त, आवाज दाबला जातो फक्त.
राजकारण सोडून द्या तिकडं. वारंवार आदिवासीच्या बाबतीत हीच परिस्थिती आहे.
चला चला चला
यांनी एक फोन करायचा, गुन्हा दाखल करायचा आणि आमचे माणसं इथं मेले हो.
चला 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 मित्रांनो,
आदिवासीचं मरण काय एवढं स्वस्त झालंय का इथं? मागच्या वेळेस सुद्धा कोणाच्या तरी डीजे डीजे खालीच आपला पोरगा मागच्या वेळेस सुद्धा वारला होता.
चला चला चला.
का नाही त्याचं काय झालं त्याचं पुढं कोणालाच काय माहित नाहीये. पुढारी गेले, राजकारणी गेले, आमदार खासदार सगळेच गेले, प्रशासनाला सुद्धा काय घेणं देणं नाही त्याचं.
हे नेत्याकून मेला म्हणून हे असं चाललंय. सामान्य माणसाकून गेला असता तर लगेच अटक केली असती.
इथलच्या पोलीस प्रशासनाने सुद्धा अनेक वेळा याच देवराम लांडेमुळे हे पोलीस प्रशासन तोंडावरती पडलेले, नागडं झाले अक्षरशः तालुक्यामध्ये हे पोलीस प्रशासन इथलचं. पण तरी सुद्धा इथलचे अधिकारी ध्यानावरती येऊन काम करत तयार नाही साहेब. तुम्हाला राग येऊ द्या, वाईट वाटू द्या, परंतु याच्यावर बोललं पाहिजे कोणीतरी. मी स्वतः त्याचा विक्टीम आहे. एकही इव्हिडन्स तुमच्याकडे नसताना माझ्यावरती खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला याच माणसाने. हा तडीपार माणूस आहे स्वतः.
आणि ते पण फोन वर केलाय आणि लगेच अटक करायला.
ही परिस्थिती जर तालुक्यात असेल ना तर पोलीस प्रशासनाने आज विचार केला पाहिजे. इथं प्रत्येक वेळेस तुम्ही वरद असं देता अशा लोकांना. सर्वसामान्य आदिवासींनी जगायचं का मारायचं तुमच्या पुढं? कायद्याचे रक्षक आहात ना आपण सगळे, मग सामान्यासाठी वेगळं आणि राजकारण्यांसाठी वेगळं असं का?
त्याला ठोका.
एखादा सामान्य माणूस असता ना, त्याच्या अशी चार चौकात तुम्ही बेड्या काढून धिंड काढल्या त्याची, का तुम्ही त्याला आज परस्पर तिकडे नेला?
वडीत न्याला असतं वडीत. हा.
कळू द्या ना त्याची लायकी समाजाला, किती नालायक आहे तो ते. का तुम्ही त्याला परस्पर तिकडे नेलं? व्ही I P आहे का तुमचा कोणी तो?
पोलिसांची चुकी आहे, मी सांगतो का माहिती घ्या बाई.
नाही नाही, याच्यामध्ये पोलीस प्रशासन सुद्धा दोषी आहे खरं म्हटलं तर.
हा, दोषी आहेत.
शंभर टक्के दोष, शंभर टक्के.
हो,
डीजेला परमिशन नाहीये,
त्याला नाही आहे कुठून दिली?
डीजेला परमिशन नाहीये.
काय निर्णय असेल तो घ्या. साबळे साहेब, तुम्ही एकतर डायरेक्ट डीएसपी नाही विचारा. माझं मत आहे तुम्हाला, तुम्ही बरोबर बोलताय, एकदम क्लिअर बोललात ते तुम्ही. साहेब ऐका ना, माझं ऐका ना, ऐकतील आहे, ऐका.
अहो ऐकायची मानसिकता का त्यांची? ऐकायची मानसिकता का त्यांची?
त्यांनी मग कल कलम जर थांब कलम कलम त्यांनी ज्या वेळेला, अरे ऐक ना, कलम ज्या वेळेला वाचून दाखवल्या त्या वेळेला
त्यांनी ऐकाय पाहिजे, त्यांची मानसिक आहे, त्यांना काय त्यांनी ऐकाय पाहिजे. नसं ऐकायचं मी सांगतो कसं ऐकायचं.
त्याचा अर्थ सांगा चला तुम्ही.
मागे सगळेजण या मागे,
बरोबर का नाही? आपण त्यांना आपण त्यांना प्रत्येकाला तेच विचारत होतो, जरा थांबा, त्यांना साहेब जे बोलतात त्यांना सांगू द्या. साहेब जो कलम सांगतात आपल्याला, आपण त्याचा अर्थ विचारू. आपल्या लोकांनी थोडासा भावनिक होऊन कांगावा झाला तर त्याला काही पर्यायच नाही. आपल्याला आपली हे आज पोरगच गेले म्हणून ते प्रत्येकाच्या डोळ्यासमोर दिसतोय तो. कलमाच्या बाबतीत जे डिपार्टमेंट आपल्याशी ह्या वेळेला चुकीचं वागणार नाही असं ह्या सगळ्या लोकांचं पाहिल्यावर वाटतंय आम्हाला. का कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे न्यायदेवतेवर. त्यांनी डी एस पी साहेब असन, पी एस आय असतील, सगळीच माणसं सांगतात, डिपार्टमेंट जीव तोडून सांगते का अशी अशी कलमं लावल्यात, हे कलम लावल्यावर चुकीचं होतं, हे लावल्यावर त्याला जन्मठेप होते, हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी.
ऐका ऐका, त्यांना मी मगाशी सांगितलेलं आहे, तो म्हणतो एकशे सहा का नाही लावलं? एकशे सहा प्लेन प्लेन
मग आपण आता
ऐका ना साहेब,
नाही नाही ते सांगा ना त्यांनी आपल्याला सांगावं त्यांनी.
ए ए आगे सर, मागे सर तो.
मला बोलायचे
एकशे सहा का लावलं नाही?
हा
ऐका ऐका, काय बोलत होतो मला एकशे सहा का आता हे हे
मला बोलायचे.
अहो सांगा ना तुम्ही साहेब, साहेबांना म्हणा या तुम्ही पुढे या आणि समजून सांगा तुम्ही.
आपल्याला काय ऐका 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 ऐका, जे दाखल केले त्या सदोष मनुष्यवधाचा प्रकारे आपण ती कलम लावलेली आहे.
हा
त्याच्यात प्रशासनानं कुठलीही टाळाटाळ पण ती कलम लावली ना, अजून काय सांगतो?
अहो तेच सांगा ना साहेब, आम्ही तेच सांगतोय का तुम्ही या सांगा ना आम्हाला, स्पष्ट करून सांगा जरा का एकशे पाच असं असं आहे, एकशे सहा असं असं आहे, एकशे दहा असं असं आहे, सांगा आम्हाला जरा तुम्ही.
जरा थांबे हो, ऐका, हा जरा थांबे. यांचं म्हणणं काय आहे? अरे दादा ऐका, यांचं ऐका, यांचं म्हणणं काय आहे?
आहे ना तुम्हाला F I F I
हा तुम्ही
कलम समजून सांगा.
हे तुम्ही सांगा ना हे.
कलम फक्त समजून सांगा.
बरोबर आहे, त्यांचं समाधान होऊ द्या.
हा
हो, एफ I R आणा इकडं.
हा म्हणजे
एफ I R आहे का कुणाकडं?
तुम्ही काय केलंय कसं केलंय तुमचं तुम्हालाच माहिती आहे सगळं.
कलम कशी लावल्यात ना त्यांनी आपल्याला त्यांनी समजून
नाही, बरोबर, त्यांना पण समजलं
कलम
सांगितलं पाहिजे ना.
समजलं पाहिजे यांना,
तर पास झाली पाहिजे ना, कोणती
एकशे एकशे पाच
सगळ्यांना
लावलेली आता.
एकशे पाच म्हणजे काय, एकशे सहा म्हणजे काय,
कळलं पाहिजे काय.
हा बरोबर आहे साहेब.
ऐका ऐका, हे सगळं त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. मग ते सांगायचे नाही बरोबर.
नाही नाही, आता काय झालंय, कलम लावलेली आहे बरोबर. आयपीसीच्या कलमांमध्ये आणि नवीन कायदा आलाय बी एन एस भारतीय
अहो तेच सांगा ना साहेब तुम्ही.
थांब ना. हा
तर ते त्याच्यामुळे तुम्हाला ती कलम कळत नाही. साहेब येतील, साहेब सांगतील,
अहो सांगा ना मग तेच सांगा.
मग अशी सांगायला पाहिजे होती ना, सांगितली का
सांगतील
आणि दुसरी गोष्ट साहेब, आमची अजून एक मागणी आहे की प्रशासनाबद्दल तुम्ही काय भूमिका घेतले,
मगाशी? फक्त जन्मठेप होईल, जन्मठेप होईल, कायची जन्मठेप,
घेतील.
तुम्ही प्रशासनाबद्दल काय भूमिका घेतली हे पण सांगा.
घंटा जन्मठेप.
कारण जितकं प्रशासन जबाब म्हणजे देवराम लांडे जबाबदार तितकं प्रशासन पण जबाबदार आहे. कारण तुम्ही रॅली जर थांबवली असती पहिल्यांदा, बघा तुम्हाला सांगतोय, आम्ही तुमच्याकडे अनेक कार्यक्रमाला परवानगी घ्यायला येतोय, तुम्ही तुम्ही आम्हाला त्या टायमाला कायदे शिकवताय, तुम्ही त्या टायमाला आम्हाला कायदा दाखवताय, मग ह्या माणसाला कायदा काय दाखवला गेला नाही आज तुम्ही?
अहो, घडलं नसतं ना. हा हा बळी हा बळी गेला नसता, हा बळी गेला नसता.
डीजेला परमिशन नाहीये
हाकेच्या अंतरावर डीजे आवाज येत होता, हाकेच्या अंतरावर येत होता.
अहो हाकी तर सोडा साहेब, हो यांचे होमगार्ड पाठवले होते, मग ते का पाठवले होते यांनी?
आणि जुन्नर मध्ये लांब नाही, बाहेर कुठे लावा?
कुणाच्या सांगण्यावरून गेले ते होमगार्ड तिथं?
पोलिसांच्या सांगण्यावरून गेले असणार ना,
तुम्ही स्वतःला का बाजूला ठेवता याच्यामधून? मग पहिले दोषी तुम्ही असायला पाहिजे माहिती.
police पण दोष आहे त्याच्यात.
प्रशासन आयोजक आहे डीजे. बरोबर.
आदिवासीचं मरण काय एवढं स्वस्त आहे का? कुणी काय करायचं?
कलम आणि त्याचा अर्थ सांगायला सांगू आपण.
अहो तुम्ही एकशे सहा जे ऐका दोन
आरोपी कोण आहे ते पण सांगा. आणि
एक मिनिट, सगळेजण शांत बसा.
ऐका, तुम्ही एकशे सहा जे म्हणताय हायवेने एखादी कृती केली तर त्याला एकशे सहा आहे, तो प्लेन अपघात आहे, त्याच्यात काय लागणार नाही. तुम्ही काय म्हणताय एकशे सहा, तुमचं म्हणणं एकशे सहा लावायचं का? लावायचं का? सगळ्यांनी सांगा लावायचं का?
तुम्ही तुम्ही जे लावलंय ना त्याचा अर्थ सांगा.
पण ऐका दोन ऐका, अहो तुम्ही म्हणताय हो, हा हा तुमचं हा हा ऐका, एकशे पाच हा सदोष मनुष्यवध आहे आणि एकशे दहा हे मृत्यूस कारणीभूत आहे.
तुम्ही एकच काम करा, हे समजून सांगा. नाही ना, हे समजून सांगा, बाकी आम्ही काय बोलत नाही आता. बोला तुम्ही आता.
म्हणजे दोन्ही कलम ही सदोष मनुष्यवध आहे, याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बा बाकी त्यांनी त्या जमाबंदीचं उल्लंघन केलं ते एक लावलंय, police प्रशासनाचं ऐकलं नाही ते एक लावलेलं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
डीजे लावला
लावलं ना दादा, तेच आहे ना.
लावले ना त्यांनी.
police प्रशासनाने.
जमाबंदीचं कलम
परवानगी थांबा
अहो ते
डीजे लावला म्हणजे कोणतं
ना,
लावले ना,
कलम आहे? ऐका
police
ऐकून घ्या.
दोन मिनिट,
प्रशासनाने पण त्यांना परवानगी दिली वाजवायला,
त्याच्यामुळेच तो
कोण
नाही दिली.
प्रशासनाची,
म्हणलंय?
याचं काय?
तुमच्याकडे काय आहे?
अहो कोण म्हणलं परवानगी
हा,
तुम्ही कुठल्या आधारे म्हणताय police प्रशासन?
दिली त्यांना? कोण म्हणलं?
आपले होमगार्ड तिथं काय करायला गेले ते मग
अहो बंद
अहो
मला सांगा.
प्रशासनाने लावल्यामुळे
थांबा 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 थांबा
कायदा, ऐका
तो होमगार्ड गेला असं ना
थांबा एक मिनिट.
दोन दोन मिनिटं
पेट्रोलिंग
आपले होमगार्ड तिथं कशाला गेलते?
ऐका ऐका ऐका, कायदा व सुव्यवस्था असेल
पेट्रोलिंगला गेले असतील
पेट्रोलिंगला
हा,
आणि पेट्रोलिंग करता आम्हाला नियम नाही ते लोक.
जात काय गावात मग आता असं का?
असं आहे का?
मग
मग कोणी पाठवलं त्यांना?
मग त्याच्यात लावलं ना त्यांनी जमावबंदी
कोणला? अहो
त्यांना कोणी पाठवलं मग?
चालवायला.
पेट्रोलिंग लावली जाते इथं, पेट्रोलिंग लावलीच
थांबा ना, त्यांना पाठ अहो
अहो
जाते ऑलरेडी.
म्हणजेच तुम्हाला माहित होतं ना साहेब,
साबळे सर,
काय
म्हणजेच तुम्हाला माहित होतं का
ओ साबळे सर, ओ सर
अहो तुम्ही
इथं
तुम्ही
तुम्ही
बेकायदेशीर जमाव जमलेला
बरं
ऐका, तुमचा तुमचा
आहे?
दोन मिनिटं ऐकून घेता का?
वैयक्तिक या आम्हाला त्याशी काय नाही. जे जी ऐका, जी घटना घडलेली त्या घटनेप्रमाणे कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि काय लावू नका.
दोन मिनिटं ऐकून घेता का? मी सांगतो सर, एक मिनिट, दोन मिनिटं, दोन
बाकी तुम्ही जे आहेत ते तुम्ही ठरवा आता.
साहेब साहेब माझं एक गोष्ट ऐका.
मिनिटं मी दोन मिनिटं मी एक सांगतो,
ऐका त्यांचं.
आमचं लेकरू इथे गेलं,
दोन मिनिटं मी एक सांगतो, ऐका ना दादा,
हा
आमचं लेकरू इथे गेलं जुन्नर.
ऐक ना,
सर ऐका ना, दोन
बरं दोन
दोनच मिनिटं ऐकून
मिनिटं माझं ऐका. आता तुमचं चार तास ऐकलं आम्ही,
बरं बरं हा
बरं ठीक आहे, बोला.
दोन मिनिटं ऐका. आमचं लेकरू इथं गेलं आणि तुम्ही अटक तिकडे कशी काय केली नारंगावला? तो इथून फरार झाला का नारंगावला माणूस?
कुठे? नाही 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 ऐका ऐका, तुमचं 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 जे म्हणणं आहे का नाही, ऑलरेडी तो तिथून निघून गेलेला आहे, ते ह्याच्यामध्ये क्लिअर.
फरार झाला का? हा, मग तिकडे पकडला का तुम्ही नारंगावला?
ऐका ऐका ऐका, तुमच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्लिअर केले, ते निघून गेला म्हणून,
हम्म.
ऐकून घ्या, त्यांनी police प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून त्याच्यावर प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून मिरवणूक काढली म्हणून गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर.
तो इथून निघून गेला म्हणून आम्ही एकशे चौ ऐका, police प्रशासनाची परवानगी घेतली नाही, घटना घडल्यानंतर ते निघून गेला म्हणून आम्ही ते सेक्शन पण लावलेले आम्ही. म्हणजे असं असं नाहीये असं नाहीये की ते लावलं नाही म्हणून.
police प्रशासनाची परमिशन न घेता ते केलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. मग आता
अहो तुम्ही हलगर्जी,
अजून काय सांगू?
आता
काही चालेल, काय
अहो
वेगळं काय पाहिजे?
हरकत नाही, बरोबर आहे.
साहेब तुम्ही हलगर्जीपणा केलाच ना, केला ना हलगर्जीपणा तुम्ही.
जाऊ दे आता. हे पा, हो लय वेळा बोललो काय होईल मग काय ना, आपण लय वेळा तेच तेच वाक्य बोलतोय
तसं नाही साहेब, तसं नाही, थांबा. या प्रशासनाचं प्रत्येक वेळेस तसं नाहीये, police
बघा अजिंक्य भाऊ, हे
आपण आता.
प्रशासन सुद्धा प्रत्येक वेळेस हे चाललेलं आहे.
सगळ्या स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे.
ठीक आहे, सगळा त्यांनी आपल्याला
हा,
कलमाची सजा काय एवढं?
न्याय दिलाय, योग्य न्याय दिलाय,
तुम्ही साहेब तुम्ही सुद्धा हलगर्जीपणा केलाच ना,
तसं नसतंय ते,
झाला तो. चला,
जर तुम्ही रोखला असता तर ही घटना घडलीच नसती, माझं म्हणणं आहे.
ऐकून घ्या. रस्त्याने रस्त्याने रोज वेगवेगळ्या अचानक मिरवणुका निघत असतात, त्याच्यावर गुन्हे दाखल करतात police.
संजय ऐक ना, मी काय म्हणतो का बाबा, जी कलम दाखल केली त्याने आता तर त्या कलमांच्या <clears throat> सोबत त्या त्या माणसाला किती दिवसाची शिक्षा ते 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 सांगा.
सजा काय?
अहो ते कलम तुम्ही सर्च करा ना दादा, ना त्याच्यावर क्लिअर आहे ना.
नाही ऐका ना, नाही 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 सांगा ना तुम्ही, हरकत हरकत हरकत
म्हणजे
हे झालं ना,
हरकत काय सांगायला?
दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे त्यामध्ये, दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे.
शिक्षा आहे त्याच्यात. मगाशी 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 आपण सगळ्यांनी
अजून काय तुम्ही सर्च केला तुम्हाला सगळं मिळेल. ऐका जरा, जे जे कायदेशीर बाब आहे ते
कायदेशीर बाबी त्यांनी घेतले ना.
अहो तुम्ही हे सगळं त्याच्यामध्ये सांगताय हो साहेब, तुम्ही पण चुका केल्या ना ते सांगा ना पहिलं.
चला हो, चला आता, चला चला, बाद झालं,
मग मग काय
तुम्ही वैयक्तिक तुम्ही वैयक्तिक
तेच ते चाललंय, चला
मग काय म्हणायचं
तुम्ही वैयक्तिक मांडू नका
चला, सॉरी.
राजू, तसं नाही रे,
अजिबात मांडू तुम्ही.
अहो ते मागचं तुम्ही नका सांगू, आता त्याच्यावर गुन्हा
परवानगी काढून कशी काय दिली ते? ते मागचं बिगचं नाही
हा ऐका,
दाखल केलाय.
सांगायला, आजचं सांगतोय मी.
हा तुम्ही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.